आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांना सांगली लोकसभा मतदारसंघातल्या सर्वच गावांच्यामध्ये असा उदंड प्रतिसाद मिळत आहे. अण्णांच्या अगदी खांद्याला खांदा लावून लढण्याची शपथ या ठिकाणी सर्व ग्रामस्थ घेत आहेत. आत्ता आपण आहोत जत तालुक्यातल्या बिरनाळ येथे आणि बिरनाळमध्ये देखील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अण्णांच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई जिंकण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. सर्व ग्रामस्थ जे आहेत ते ॲटोरिक्षा हे चिन्ह घेऊन या ठिकाणी उभे आहेत आणि ते सर्वजण आपल्या सर्वांना आव्हान करत आहेत की आम्ही अण्णांसोबत आहोत, तुम्ही, याचा अर्थ असा आहे की तुम्ही देखील या ठिकाणी आदरणीय अण्णांच्या सोबत उभे राहा आणि आदरणीय प्रकाश अण्णांना लोकसभेमध्ये पाठवूया. आपल्या सर्वांचं जे गेल्या अनेक वर्षांपासूनचं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी सर्वजण आसुसलेले आहेत. कारण गेल्या अनेक वर्षांपासून धनगर, ओबीसी, बहुजन समाजाच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा प्रकाश अण्णा शेंडगेसारखा दुसरा नेता कुणीही नाही आहे आणि विधानसभेतही कुणीही गेला नाही, लोकसभेतही कुणी गेला नाही. अण्णांनी ती किमया करून दाखवलेली आहे. अण्णांची या संदर्भातली एक प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेणार आहोत. अण्णा, काय सांगाल, बिरनाळ जे गाव आहे ते या ठिकाणी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेलं आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. काय सांगाल या लढाईविषयी?
हे पहा, बिरनाळ गावानं यापूर्वीसुद्धा दोन हजार नऊ साली मला माझ्या विश्वास दाखवला होता आणि एकवीस दिवसामध्ये या ठिकाणी मला आमदार म्हणून त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं होतं. त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही. तीन वर्षामध्ये या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आणून या कायम दुष्काळी असणाऱ्या असणाऱ्या या जत तालुक्याचा हा कलंक पुसण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. जवळपास शेकडो हजारो एकर जमिनी त्या ठिकाणी म्हैसाळचं पाणी आणून त्या ठिकाणी भिजवल्या. त्या ठिकाणी आता दु द्राक्षाचे मळे फुललेले आहेत, त्या ठिकाणी आता ऊसाचे मळे फुललेले आहेत, डाळिंबाच्या बागा फुललेल्या आहेत. त्या ठिकाणी फक्त कुसळ आणि कुसळच फक्त असायची, मैलोन मैल जागा ज्या ठिकाणी त्यावेळी पडीक जमिनी असायच्या. आता त्या ज्या जमिनीची किंमत फक्त तीस हजार पन्नास हजार असायची, आज त्याची किंमत आता पंधरा लाख ते वीस लाख रुपये एकरीपर्यंत गेलेली आहे. पाच पाच दहा दहा एकराचे शेतकरी आता कोट्याधीश झालेले आहेत. हा चमत्कार जो आहे तो चमत्कार जो आहे तो ह्या जनतेनं मला माझ्या विश्वास ठेवला म्हणून मी हे करू शकलो. साडेचारशे बंधारे, हजार एक पवनचक्क्या, हे हे सगळं विकासाचं काम जे आहे, हे विकासाचं मॉडेल जे आहे त्यावेळी मी जनते ह्या जत तालुक्याच्या जनतेपुढे ठेवलेलं आहे. तर पुन्हा एकदा आता मी ही लोकसभा जी आहे ती लोकसभा आता आरक्षणाची लढाई, मतपेटीतून लढाई लढण्यासाठी, ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी या सांगलीची लोकसभा मी लढवत आहे. ही बिरनाळ गावची जी ही आमचे हे सगळे पै पाहुणे सगळे आहेत. या ठिकाणी आमचं घामाचं नातं आहे इथल्या जनतेशी. या ठिकाणी आम्ही आरक्षण आरक्षण इथल्या जनतेला आमच्या वडिलांनी शिवाजीबापू शेंडगेंनी दिलेलं आहे. त्यानंतर पाव टक्कासुद्धा कोणी दिलेला नाही. त्यामुळं आम्ही शेंडगे म्हणजे ह्या ह्या जनतेला नवीन नाही आहे, आम्ही विकास केलेली माणसं आहेत आणि त्यामुळे विकास करायचा कसा करायचा कसं हे याचं बाळकडू आम्ही पेलेलं आहे. त्यामुळं ह्या सांगलीचा विकास जो आहे, जो वसंतदादा पाटलांच्या स्वप्नातला जो सांगली आहे, तो सांगली जो जिल्हा जो आहे तो पुन्हा या सांगलीचं वैभव जे आहे ते उभा करण्याचा शब्द या या ठिकाणी या जिल्ह्याच्या जनतेला मी देत आहे. मी काय नातू म्हणून मतं मतं मागत नाही आहे, मी काय मुलगा म्हणून कुणाचा मतं मागत नाही आहे. मी या तालुक्याचा या ठिकाणी विकास करण्याचा एक एक त्या ठिकाणी एक सारथी म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्या त्याच्याच त्याच अनुभवातून मी जिल्ह्याचा सुद्धा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी या सांगली लोकसभेसाठी मी या ठिकाणी उभा आहे. मला पूर्ण पूर्ण अपेक्षा आहे की या ठिकाणची जनता आता सगळ्या जुन्या सगळ्या ह्या नेत्यांना कंटाळलेल्या आहे. तेच तेच चेहरे, तेच तेच प्रश्न, त्याच बंद पडलेल्या कारखाने, त्याच बंद पडलेल्या संस्था. म मी स लोकसभेमध्ये गेल्यानंतर ह्या वसंत पाटील पाटील साहेबांनी ज्या काय ती पवित्र मंदिर उभा केली ती सगळी बंद पडलेली आहे, ती पुन्हा सगळीच्या सगळी चालू करून या सांगलीचं गेलेलं गतवैभव जे आहे ते पुन्हा उभा केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा शब्द जो आहे या सांगलीच्या जनतेला मी या जतच्या बिरनाळ गावातून देत आहे. धन्यवाद.
माननीय प्रकाशअण्णा शेंडगेंचा, माननीय प्रकाशअण्णा शेंडगेंचा, माननीय प्रकाशअण्णा शेंडगेंचा, माननीय श्री प्रकाशअण्णा शेंडगेंचा, माननीय श्री प्रकाशअण्णा शेंडगेंचा. प्रकाश अण्णा पागे बडो, प्रकाश अण्णा पागे बडो, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश
येळकोट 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 येळकोट.
प्रकाश अण्णा पागे बडो, प्रकाश अण्णा पागे बडो, प्रकाश अण्णांचा, प्रकाश अण्णांचा, प्रकाश अण्णांचा, प्रकाश अण्णा शेंडगे पागे बडो.
हम तुम्हारे साथ हैं.
ओके.